मंडळी नमस्कार. तुमच्या देखील शेतामध्ये किंवा रिकाम्या प्लॉटमध्ये असं प्रकार तण असेल तर बघा, सगळंच तण आहेत, गवती तण आहे, गोलपणाचं आहे, रुंदपणाचं, वेलवर्गीय पूर्ण तणान भरले बघा. आता आमचा हा रिकामा प्लॉट आहे. तुमचा जर प्लॉट असेल शेताचा किंवा घराचा, कुठलाही प्लॉट असू दे म्हणा, आणि त्यात असं तण असेल आणि तुम्हाला हे लवकर लवकर क्लिअर करायचं असेल within three to four days, आणि तुम्हाला पुढची पेरणी करायची आहे, काही तर वेगळं नियोजन असेल, तर तुम्ही वापरायचं आहे पॅराक्वाट डायक्लोराईड घटक असणारं तणनाशक. पॉप्युलर ब्रँड नेम म्हटलात तर अदामा कंपनीचं पॅरानेक्स किंवा सिंजेंटा कंपनीचं ग्रामोक्झोन, इफको कंपनीचं काबुटो किंवा सिमिलर ब्रँड्स तुम्ही वापरू शकता. आणि तुम्हाला जर काही गडबड नसेल, तुम्हाला महिनाभर पुढची पेरणी करायला अवकाश असेल किंवा तुम्हाला हे तण मुळापासून नष्ट करायचं असेल तर तुम्ही वापरलं पाहिजे ग्लायपोसेट एक्केचाळीस टक्के घटक असणारं औषध. पॉप्युलर ब्रँड नेम म्हटलात तर एक्सेल कंपनीचं ग्लायसेल, बायर कंपनीचं राऊंडअप, इफको एम सी कंपनीचं गेनकी किंवा इतरत्र सिमिलर ब्रँड्स. दोन्ही औषधांचं प्रमाण पंधरा लिटरच्या पंपासाठी आहे शंभर मिली. तुम्ही पर्याय एक निवडू शकता जलद कामासाठी किंवा पर्याय दोन, वेळ लागेल, मुळापासून तण मरेल पण महिनाभर थांबावं लागेल. तुम्ही कुठलं वापरणार कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, फॉलो आणि हा जास्तीत जास्त शेअर करा विसरू नका. Thank you and good day.